तिकडे नवी मुंबई आणि मुंबईतील अर्थव्यवस्थेचा कणा असल्यानं एपीएमसी मार्केट आता नवी मुंबईतूनही हद्दपार होण्याची शक्यता आहे. जास्त मोठ्या जागेसाठी नवीन ठिकाणी हे मार्केट हलवलं जाण्याची शक्यता आहे आणि या संदर्भातच नुकतीच एक बैठक पार पडली आणि यामुळे व्यापाऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण आहे. एपीएमसीला दुसऱ्या ठिकाणी हलवलं गेलं तर त्याचा फटका हा संपूर्ण पुरवठा साखळीला बसू शकतो.
आशिया खंडातील सर्वात मोठी कृषी उत्पन्न बाजार समिती म्हणून ओळखली जाणारी ही मुंबई कृषी उत्पन्न बाजार समिती आहे. सध्या आपण आहोत नवी मुंबईतील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये. आपण माझ्या पाठी शकता, ही जी आहे नवी मुंबईतील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे, याचं स्थलांतर जे आहे लवकरच होणार आहे, असे आदेश जे आहे काल मंत्रालयामध्ये एक मीटिंग झाली, त्या मीटिंगमध्ये नवी मुंबई महानगरपालिकेला देण्यात आलेला आहे. परंतु आपण पाहताय नवी मुंबई कृषी उत्पन्न बाजार समिती आर्थिक व्यवस्थेचा कणा मानला जातो, या ठिकाणी रोजगाराचा केंद्रबिंदू मानला जातो आणि हे जे आहे या ठिकाणी स्थलांतर केल्यानंतर त्याची व्यापाराची साखळी जी आहे कुठेतरी तुटेल असा कुठेतरी अंदाज व्यापाऱ्यांकडून होतला जातोय. पण आपण पाहतोय जे 15 जुलैपर्यंत जी आहे तारीख, अंतिम तारीख दिलेली आहे आणि 15 जुलैपर्यंत याची जागा शोधून त्याचं स्थलांतर करण्यात येईल अशी सूत्रांकडून सुद्धा माहिती मिळते. परंतु याचा व्यापाऱ्यांकडून विरोध होत आहे आणि आज 12 वाजता मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीत याच विषयावर एक मीटिंग होणार आहे आणि याच्यावरती जो आहे निर्णय घेण्यात येणार आहे. राहुल कांबळे, NDTV Marathi, Navi Mumbai.